पुढील 24 तासांमध्ये पालघर वगळता संपूर्ण कोकण किनारपट्टीवर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण किनारपट्टीला हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान खात्याकडून मच्छीमारांना देखील समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पुढच्या 48 तासांसाठी रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय.
नमस्कार, मी शुभांगी भुते बोलते, प्रादेशिक हवामान विभाग मुंबई इथून. आज सकाळी 8:30 वाजता झालेल्या नोंदणीनुसार सांताक्रूझमध्ये 115 मिलीमीटर, विक्रोळी, नवी मुंबई, ठाणेमध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे. याच्या मागचं कारण म्हणजे साऊथ वेस्टर्ली विंड्स आणि त्याच्या पाऊस पडण्यासाठी ज्या सिनॉप्टिक सिच्युएशन्स आहेत त्या फेवरेबल झाल्या आहे, आर्द्रता तयार झालेली आहे. त्याच्यामुळे सर्वसाधारणतः येत्या 24 तासामध्ये एक्सेप्ट पालघर संपूर्ण कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, सोबतच वाऱ्याचा वेग वाढण्याची पण शक्यता आहे. मच्छीमारांसाठी चेतावणी दिलेली आहे आणि ती चेतावणी बघण्याचं गरजेचं आहे. पुढच्या 48 तासामध्ये रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. ठाणे, मुंबई, पालघरला येलो अलर्ट जारी केलेला आहे. मग ज्या घाट रिजनमध्ये आहे साऊथ महाराष्ट्राच्या सातारा, कोल्हापूर याच्यामध्ये पुढच्या 24 तासामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे आणि त्याच्या पुढच्या 24 तासामध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. अधिक माहितीसाठी प्रादेशिक हवामान विभागाच्या वेबसाईटला व्हिजिट करा. धन्यवाद.